नाही, आम्हाला तीनशे चारशे किलो तर आम्ही तेवढ्याच आम्ही विकतो.
महागणार का?
शंभर.
आता साठ रुपये किलो आहे. आता हे हेच राहणार की उद्या परवा महागणार?
उद्या परवा महंगा रहेगा.
उद्या परवा सेम प्राइस असणार की बढेगा?
नाही नाही, महाग होईल.
महाग होणार. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज कुठे आले तर मागे जो काही गजबजाट दिसतोय तो आहे dadar फूल मार्केटचा. dadar फूल मार्केट खूप वर्षांपासून सुरू आहे आणि फुलं म्हटल्यावरती कोणीही इथेच येतं. या फुल मार्केटचा मोह दिलजीत दोसांझ आणि आमना शरीफला सुद्धा आवडला नाही, त्यांनी सुद्धा मध्यंतरी इथे फोटोशूट केलं. पण आज आपण इकडे का आलोय तर गुढीपाडवा आलाय, अगदी दारावर येऊन ठेपलाय आणि गुढीपाडवा दारावर आल्यावरती तोरणं तर आलीच, गोंड्याची तोरणं आली. त्यामुळे gonda सध्या किती रुपये किलो आहे आणि हो तो गुढीपाडव्याच्या आसपास महागणार आहे का, चल पाहूया. सो gonda जर स्टार्ट सुरू केला तुम्ही तर साठ रुपये किलोनी सुरू होतोय. सो हा सेम भाव सगळ्या मार्केटमध्ये आहे का बघूया. आज साठ, उद्या ऐंशी आणि परवा तो एकशे वीस शंभरच्या घरात जाणार आहे. सो येस, जसा जसा गुढीपाडवा जवळ येणार आहे तसा तसा ही जी आपली गोंड्याची फुलं आहेत ती सोन्यासारखी महागणार आहेत. अजून मार्केटमध्ये काय रेट आहे याचा चल पाहूया. कशी आहेत फुलं?
पन्नास रुपये किलो, तीस क्या था, एक किलो पचास.
ओके, सो पन्नास रुपये किलो आहे तिकडे आणि ही मिक्स फुलं सुद्धा आहेत, पण सध्या आपण फक्त गोंड्याची फुलं बघतोय कारण काय पाडवा आलाय. सो पन्नास रुपये किलो आहे, अर्धा घेतला तर तीस रुपये. उद्या परवा सेम प्राइस असणार की वाढणार? उद्या परवा सेम प्राइस असणार की बढेगा?
नाही नाही, महाग होईल.
महाग होणार. सो येस, आजच्या पुरता ही प्राइस आहे पन्नास ते साठ रुपये किलो. अजून आज जाऊया. त्या व्यतिरिक्त गुलाबांचं फार रेंज असते, तो गुलाब किती रुपये किलो आहे विचारूया. कसं आहे?
तीस रुपये पचास का दो.
तीस रुपये. किती असतात फुलं याच्यात?
बीस बीस.
वीस फुलं आहेत. तीस रुपयाला, पन्नास रुपयाला दोन आहेत. आता हे हेच राहणार की उद्या परवा महागणार?
उद्या परवा महंगा रहेगा.
कितना होगा?
पचास रुपये.
सो आता हे तीस रुपयाला आहे. जर तुम्ही बघितलं तर सुंदर गुलाब आहेत, पण उद्या परवा म्हणजे जसा सण जवळ येईल तसं तर रेंज पन्नास पर्यंत जाऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. मागणी वाढणार तशी त्या फुलांची प्राइसही वाढणार. आता ते पन्नासला दोन आहे, पण एक दोन दिवसात जसा पाडवा जवळ येईल तसं हे पन्नासला एक होऊ शकणार आहे. सो आता हे घेऊ शकता तुम्ही. सो ही सुद्धा आता एक पन्नास साठ रुपयाच्या किलो मध्ये आहेत, पण याच्यावर किती परिणाम होतो माहित नाही, पण गोंड्यावर नक्कीच परिणाम होणार आहे. कसा आहे gonda? ऐंशी रुपये किलो.
किती पाहिजे मॅडम?
बाहेर पन्नास साठ आहे, तुमच्याकडे का ऐंशी?
चांगला gonda.
सो इथे ऐंशी रुपये किलो आहे gonda आणि त्यांचं म्हणणं आहे की तो चांगला क्वालिटीचा आहे म्हणून त्यांच्याकडे प्राइस जास्त आहे असं म्हणणं आहे. सो आपण बघूया तिकडे अ, अजून. सो हा पिवळा gonda सुद्धा आहे. शक्यतो आपण अ, सणाला किंवा पाडव्याला या गोंड्याचं महत्व जास्त असतं. पिवळा सुद्धा दिसतो पण ऑरेंज gonda हा त्याला त्या सणाला खूप महत्वाचा आहे, त्यामुळेच आता तो पन्नास साठचा शंभरच्या घरात जाणार आहे. सो आपण तिथे दादा बसलेत, त्यांना विचारूया की काय असतो शक्यतो मार्केटमध्ये भाव. सो नमस्कार, अ, आपण गोंड्याचा भाव बघतोय, आता तो पन्नास साठच्या घरात आहे असं आम्हाला कळलंय, पण पाडव्याच्या घरात तो अजून शंभरच्या घरात जाणार आहे, तर
पाडवा आहे ना. नाही जाणार नाही अजून सध्या तरी नाही.
सध्या तरी नाही
मार्केट आहे सध्या, जसा माल येईल तसं जाणार.
तसं जाणार. आणि किती अ, किलो शक्यतो एक पाडव्याच्या आसपास म्हणजे काय मागणी असते, विकली जातात?
सहसा काय घेऊ नाही शकत, जेवढं जेवढं डिमांड येणार त्याप्रमाणे.
पण तरी किती किलो विकलाय तुम्ही जास्तीत जास्त?
नाही, आम्हाला तीनशे चारशे किलो तर आम्ही तेवढ्याच आम्ही विकणार.
अच्छा, आणि एरवी पण तेवढं?
प्रत्येक व्यापारींना जसा माल येणार त्याप्रमाणे.
अच्छा, पण पाडव्याला ती मागणी वाढते असं काय असं?
हा, मागणी वाढतं ना.
तर मग तेव्हा तीन
पण आता लोक दोन दिवस अगोदर घेऊन जातात, तीन दिवस अगोदर, कोणी एक दिवस अगोदर.
घेऊन जातात त्यावर, पण एक तीनशे चारशे किलोच्या आसपास विकला जातो तुमच्या.
हा माल आमच्या इकडे येतो, बाकीचा तर पूर्ण मार्केटमध्ये भरपूर येतो.
हा, राईट. सो त्यांच्याकडे एक तीनशे चारशे किलो gonda विकला जातो आणि अ, पाडवा असल्यामुळे मागणी वाढते. ते म्हणतायत की शक्यतो फुलांचा भाव वाढणार नाही, पण आता जर तुम्ही पाहिलात तर हा जो gonda आहे तो इतका सुंदर आणि टवटवीत आहे की तुम्ही आत्ताही घेऊन तो दोन दिवस ठेवू शकता. सो आत्ता घेतलात तर तुम्ही जवळपास काही पैसे वाचवणार आहात, पण जर तुम्ही एक दोन दिवसांनी आला तर त्याची प्राइस वाढू शकते असा अंदाज आहे. सो हा हा सो हा मोगऱ्याचा दरवळ त्यांनी जसं उघडलं तसं त्यात दरवळ आलेला आहे आणि सुगंध सुटलेला आहे.
जास्ती.
सो मोगऱ्याचा अतिशय सुंदर कळी आहे मोगऱ्याची आणि हा सहाशे रुपये किलो आहे मोगरा. त्यामुळे पण एक आहे, मोगरा तुम्ही जरासा घेतला तरी तो खूप येईल, त्यामुळे सहाशे रुपये किलो आहे. पण त्याची ती फुलं बघा किती सुंदर. सो dadar फुल मार्केटमध्ये आलात तर तुम्हाला एक प्लस पॉइंट आहे की सगळे प्राइजेस सेम असतात. इकडे कुठेही तुम्हाला भाव फार अ, तफावत त्या भावात मिळणार नाही. जर पहिल्या दुकानात पन्नास साठ रुपये किलो आहे तर शेवटच्या दुकानात पण तेवढ्याच प्राइस मध्ये असेल. फार काही त्याच्यात तफावत दिसणार नाही, कारण की त्यांचे रेट्स ठरलेले असतात. या व्यतिरिक्त dadar फुल मार्केटमध्ये काय आहे ते आपण सगळं बघणार आहोत. सो इथे बघा, दुर्वा, तुळस, तुळस, बेल हे अगदी सर्रास मिळतात. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही इथे पाहिलेत तर हे लग्नात जे आपण बुकेज हातात पकडतो ते बुकेज आहे, त्याची काय प्राइस आहे विचारूया. काय प्राइस आहे दादा? साठ रुपये, एक साठ रुपयाला. सो इथे हे बुकेज आहेत जे लग्नात शक्यतो आपण होल्ड करतो हातात, नवरा नवरीच्या हातात. सो हे सुद्धा अगदी सर्रास मिळतात. सो हे साठ रुपयाला सध्या आहे.
जितकं महत्व गोंड्याला आहे तितकंच महत्व आंब्याच्या डहाळीला सुद्धा आहे गुढीपाडव्याच्या आसपास, because हे तोरणात लागतात, घराच्या दारावर लागतात. हे कसं आहे? हे दहा रुपये आहे फक्त, त्यामुळे ह्याला काही फार हे काय फार वरखाली होणार नाहीये. पण हे दहा रुपयाचं एक डहाळ आहे, सो ते अख्खं एकतर अख्खच्या अख्खं दारावर लागतं किंवा ते तुम्ही त्याच्यातली पानं वापरून तुम्ही तुमच्या तोरणामध्ये सुद्धा वापरू शकता. सो हे दहा रुपयाला आहे. तर आपण पहिल्या दुकानात सुरू केलं होतं फुल मार्केटच्या, दादर फुल मार्केटच्या पहिल्या दुकानात विचारायला सुरुवात केली की gonda किती रुपये किलो आहे, आणि आता दादर फुल मार्केट अक्षरशः संपत आलेला आहे आणि संपता संपता हा gonda साठ रुपये किलोच आहे. पण पण जसं मी सांगते तसं की आज हा साठ रुपये किलो आहे, पन्नास रुपये किलो आहे, पुढच्या एक ते दोन दिवसात जसा गुढीपाडवा जवळ येणार आहे तसे याचे भाव वधारणार आहेत आणि तो शंभर एकशे वीसच्या घरात जाऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. जाऊही शकतो, नाहीही जाऊ शकतो असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. सो त्यामुळे जर तुम्ही आता आलात तर हा gonda तुम्हाला आता छान टवटवीत आहे, तो तुम्ही आता घेऊनही स्टोअर करू शकता, काही पैसे वाचू शकता. आणि हो, तो कुठे मिळतो हे सांगायची गरजच नाहीये, कारण की दादर फुल मार्केट सगळ्यांचंच आहे. सो येस, आता आपण आज आलो होतो गोंड्याचे भाव वाढणार की नाहीत बघायला. गुढीपाडवा निमित्त त्याला प्रचंड डिमांड असते. जितकं सोनं घेण्याकडे कल असतो त्यापेक्षा जास्त या सोन्याकडे कल असतो माणसांचा. सो हे तोरण प्रत्येकाच्या दारावर दिसतच दिसतं, त्यामुळे आपण आज बघायला आलो होतो दादर फुल मार्केटमध्ये. भाव सध्या पन्नास ते साठ रुपये किलो आहे, वाढतील नाही वाढतील माहित नाही, शंभर एकशे वीसच्या घरात जाऊ शकतात. सो त्या व्यतिरिक्त कोणती फुलं कितीला आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. त्या व्यतिरिक्त सकाळी जर पहाटे लवकर आलात एक सात ते आठच्या घरात तर तुम्हाला हे फुल मार्केट अगदी गजबजलेलं दिसून येईल. जरा जसा की जसा जसा वेळ जाईल तसा तसा ह्या फुलांच्या मार्केटचं थोडं मंदावतं, दुपारी ते जरा शांत असतं, पण गर्दी कमी होत नाही बरं, गर्दी तेवढीच असते, कधीही या. गुढीपाडव्यानिमित्त आपण बघितलं गोंड्याचे भाव वाढणार नाही वाढणार, सध्या किती आहेत, आणि तुम्हाला हे गोंडे आवडले का? तुम्ही फुल मार्केटमध्ये म्हणजे दादर फुल मार्केटमध्ये येऊन हे गोंडे घेतात का ते मला नक्की कळवा. त्या व्यतिरिक्त बाकी सगळ्या फुलांचे प्राइजेस देण्याचा मी प्रयत्न केलाय. अजून मी हे एक्सप्लोअर करायला हवंय का तर मला सांगा, परत आपण येऊ. आणि हो, तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत पुन्हा भेटणारच आहोत. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान खा, खूप मस्त राहा आणि हो, गोंड्याची फुलं घ्या.